हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करायला एकदम सोपे, अजिबात तेलकट न होणारे खमंग कुरकुरीत असे डाळवडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग डाळवडे बनवायला सुरुवात करूयात. डाळवडे बनवण्यासाठी इथे मी 5 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे. त्यामध्ये 2 वाटी चणा डाळ, 1 वाटी तूर डाळ, 1 वाटी मूग डाळ, 1 वाटी मसूर डाळ, 1 वाटी उडीद डाळ आणि 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. या छोट्या वाट्या आहेत, 2 ते 3 चमचे डाळी मावतील इतक्या छोट्या. यामध्ये 18 ते 20 वडे अगदी व्यवस्थित होतात. सगळ्या डाळी एकत्र करायच्या आणि 2 ते 3 पाण्याने एकदम स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि यामध्ये पाणी घालून 3 ते 4 तास भिजू द्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात कट केलेली हिरवी मिरची घ्यायची, 1 इंच आल्याचे तुकडे घ्यायचे आहेत, 1 चमचा अख्खे धने घ्यायचे आहेत, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा, थोडीशी बडीशेपसुद्धा घ्यायची आहे, छान चव येते. अगदी थोडीशी यामध्ये आपल्याला हळद आणि हिंग घ्यायचा आहे. हिंग यामध्ये आवर्जून घालायचा आहे. यातच अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. आता याचं दरदरीत म्हणजे भरडसर असं वाटण करून घ्यायचं. हे वाटण पाणी न घालता असं जाडसरच वाटायचं आहे, अजिबात बारीक करायचं नाही, म्हणजे खाताना प्रत्येक चव आपल्याला जाणवते. डाळ आपली इथे व्यवस्थित भिजलेली आहे आणि आता मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. वाटताना अगदी थोड्या प्रमाणात डाळ घ्यायची आहे, एकदम नाही घ्यायची. अशी डाळ वाटताना काही एकदम बारीक, काही मध्यम, काही जाडसर राहते, म्हणजे वड्यांसाठी बरोबर वाटली जाते. आणि डाळ वाटताना मी अजिबात पाणी घातलेलं नाही. तुम्हाला जर गरज वाटली किंवा तुमच्या मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होत नसेल तर तुम्ही एखादा चमचा पाणी यामध्ये घालू शकता. परंतु पाणी जर कमी घेतलं तर आपल्याला जे पीठ वापरायचं आहे थोडंसं तर ते कमी वापरावं लागेल, जास्त पीठ वापरण्याची गरज नाही. इथे आपली डाळ जी आहे ती वाटून झालेली आहे आणि यामध्ये थोडीशी अख्खी डाळसुद्धा राहिलेली आहे. आणि आता हा जो मसाला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा. मी 1 चमचा मसाला ठेवणार आहे, मला तो लागत आहे. आता यामध्ये भरपूर अशी हिरवीगार बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची. चवीपुरतं मीठ घालायचं आहे.
आणि आता यामध्ये तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे वडे चांगले बनले जातात, पसरत नाही. मी डाळ निथळून पाणी न घालता वाटली, त्यामुळे फक्त 2 चमचे आपल्याला इथे पीठ लागणार आहे. तुमचं मिश्रण जर सैल झालं तर तुम्ही पिठाचं प्रमाण वाढवू शकता. आणि मी डाळीबरोबरच एक भाग तांदूळसुद्धा भिजत घातलेले होते. पिठामुळे वडे हलके आणि खुसखुशीत होतात, कुरकुरीत होतात. अगोदर मी 1 ते 1.5 चमचा तांदळाचं पीठ घातलेलं होतं आणि आता हे उरलेलं पीठसुद्धा यामध्ये घालायचं आहे. यापेक्षा जास्त घालायची गरज नाही आणि चांगलं मिक्स करायचं आहे. हे पीठ एकजीव करून घ्यायचं आणि 5 ते 6 मिनिट तरी हलक्या हाताने फेटून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल हे घट्ट आहे कसं फेटायचं, तर ते आपल्याला सारखं मिक्स करत राहायचं, म्हणजे वडे हलके होतात, असे घट्ट होत नाहीत. आता हे पीठ वडे बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. आता हे आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. एवढ्या मिश्रणाचे मध्यम आकाराचे 18 ते 20 वडे नक्की होणार आहेत. या वड्यांमध्ये तुम्ही बारीक कट केलेला भरपूर असा कांदासुद्धा घालू शकता. कांदा घातल्यामुळे वडे अजून छान लागतात आणि वड्यांच्या आतमध्ये कांद्यामुळे खुसखुशीत आणि पोकळ राहतात. काही कारणांमुळे मी यामध्ये कांदा आणि लसणाचा वापर केलेला नाही, परंतु तुम्ही नक्की करा. कांद्याशिवाय सुद्धा हे वडे छानच लागतात. आणि जर तुम्हाला कांदा घालायचा नसेल तर तुम्ही कांद्याऐवजी यामध्ये बारीक कट केलेल्या तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा घालू शकता किंवा हे वडे असे सुद्धा छानच लागतात. फक्त भाज्या किसून घालू नका, कारण त्याला पाणी सुटतं. मी इथे मध्यम आकाराचे वडे बनवून घेणार आहे. खूप मोठे बनवायचे नाहीत. आतपर्यंत वडे चांगले तळले गेले पाहिजेत. वरतून वडा व्यवस्थित तळला जातो, पण आतला भागसुद्धा व्यवस्थित वाफवला गेला पाहिजे. त्याच्यामुळे थोडेसे पातळ करायचे. आणि एका वेळी मी 7 ते 8च वडे बनवणार आहे, कारण हे वडे गरमागरमच छान लागतात. एका वेळी जेवढे वडे खायचे आहेत तेवढेच वडे बनवायचे आहेत. गरमागरम वडे छान खमंग आणि कुरकुरीत लागतात, तसे गार झाल्यावर लागत नाही. आता वड्यांना वरतून तीळ लावून घ्यायचे आहेत, म्हणजे वडे खाताना अजून छान लागतात, मध्ये मध्ये तीळ आले तर.
जर तीळ नसतील तर तुम्ही स्किप करू शकता, नाही घातले तरी चालतील. तीळ व्यवस्थित दाबून घ्यायचे आहेत. आता तेल चांगलं तापल्यानंतर गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे, नाहीतर वडे सैल होतील आणि तेलकट होतील. त्यामुळे तेल अगोदर चांगलं तापवायचं आणि नंतर गॅस थोडासा कमी करायचा आणि एक एक वडा सोडून घ्यायचा आहे. आणि एका वेळी जेवढे वडे बसतील तितकेच वडे यामध्ये सोडायचे आहेत, जास्त गर्दी करायची नाही. एक बाजू व्यवस्थित तळायला सुरुवात झाल्यानंतर किंवा वडा चांगला आवळून आल्यानंतरच उलटून घ्यायचे आहेत, त्यामुळे लगेच घाई करायची नाही. अगोदर वडे बनवताना मिश्रणाचे हलक्या हाताने गोळे बनवून आकार द्यायचा आहे. खूप ताकद लावायची नाही किंवा खूप दाबून काम करायचं नाही. आता हे वडे उलटून घ्यायचे आहेत आणि दुसरी बाजूसुद्धा व्यवस्थित तळून घ्यायची. मीडियम गॅसवरच आपल्याला वडे खालीवर करून चांगले कुरकुरीत करून घ्यायचे आहे आणि घाई करायची नाही. चांगला लालसर किंवा गुलाबी रंग आला पाहिजे. वडे आतपर्यंत व्यवस्थित तळले गेले पाहिजे किंवा आतला जो भाग आहे तो असा खुसखुशीत आणि मऊसूद झाला पाहिजे, वाफवला गेला पाहिजे. म्हणजे हे वडे वरतून छान कुरकुरीत होतात आणि आतमध्ये खुसखुशीत होतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. त्यामुळे वडे तळताना घाई करायची नाही. आता इथे आपले 4 वडे व्यवस्थित तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता वड्यांना रंगसुद्धा खूप छान आलाय. याचप्रमाणे आपण अजून 4 वडे तळून घेणार आहोत आणि एका वेळी बसतील इतकेच वडे यामध्ये घालायचे आहेत. या डाळवड्यांमध्ये सर्व प्रकारच्या डाळी घातल्यामुळे खूप पौष्टिक तर होतातच, परंतु वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य यामध्ये घातल्याने छान खमंग चटपटीत चव येते. शिवाय जिरं, ओवा, बडीशेप आणि हिंगामुळे पचायला सुद्धा सोपं जातं, डाळी पोटाला बाधत नाहीत. जर अजून वडे कुरकुरीत हवे असतील तर अशा पद्धतीने वडे थोडे साईडला घ्यायचे आणि थोडा वेळ असेच ठेवून परत अलगद सोडायचे. असं 2 ते 3 वेळा केलं तर वडे अजून छान कुरकुरीत होतील. हे डाळवडे खूप कुरकुरीत आणि हलके होतात आणि अजिबात तेलकट होत नाही. तुम्ही नक्की अशा पद्धतीने बनवून बघा आणि अशा वड्यांसोबत पातळ चटणी बनवायची, म्हणजे ओल्या नारळाची चटणी किंवा पुदिना कोथिंबीरीची चटणी आणि टोमॅटो सॉसबरोबर तर अजून छान लागतात, किंवा तुम्हाला दह्यासोबत खायचं असेल तर दहीसुद्धा घेतलं तरी चालेल. तुम्हाला आजची ही डाळवड्याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा असे खमंग कुरकुरीत डाळवडे नक्की बनवून बघा या पावसाळ्यामध्ये आणि तुम्हाला कसे वाटलेत कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you, bye.